Hi guys, welcome back to my channel. तर आज माझ्या चॅनलवर एक खूप मोठे मास्टर शेफ आलेले आहे आणि त्यांना मी आता इंट्रोड्यूस नाही करणार. थोडं ते आता कामात आहे, थोडं सेटअप करता येते. त्यांचा सेटअप झाल्यानंतर मी तुम्हाला त्यांना इंट्रोड्यूस करेल. हे बाळ बघा माझ्याकडे येण्यासाठी कसं करतंय.
चल इकडे बेटा.
ही बाळाची मम्मी त्याला घेतच नाहीये.
म्हणजे घेतीये.
तुझं काय प्लॅन आहे मग मास्टर शेफ बद्दल? विचार आहे, सॉरी.
काय नाही, आज निवांत बसणार आहे, हातात मस्त येणार आहे ते खाणार.
माझ्याकडे यायचंय का तुला?
पण मास्टर शेफ कोण आहे तुझ्या चॅनल चॅनलवर आज आलेले ते दाखव तर खरी.
मास्टर शेफ थोडं ते गेटअप वर येत आहे ना त्यांच्या.
गेटअपवर नाही नाही दाखव असंच काय होतं त्याला.
हो, तर चला मास्टर शेफला भेटू. चल माझ्याकडे मास्टर शेफला भेटायचं. Okay, so one two and three. Master chef हे आहेत माझे जीजू, जे माझ्यासाठी आज काय बनवणार आहे तुम्ही?
आज रेस्टॉरंट स्टाईल दाल मखनी बनवणार आहे मी.
हां, दाल मखनी.
दाल मखनी आवडते का?
हो वा, जीजू स्पेशली आज माझ्यासाठी दाल मखनी बनवताय, कारण त्यांची फेवरेट साली आलेली आहे.
येस.
सो ते बनवतीलच ऑफकोर्स माझ्यासाठी. दीदी तुझं काय विचार आहे? त्यांनी अजून काय काय बनवलं पाहिजे?
<laughs> मी असं बघत होती काय काय पसारा काढून ठेवणार आहे एवढं बनवून.
का बरं
असं म्हणून
आता पसारा तर नाही निघणार. माझी दीदी किती चिल मध्ये बसली, मस्त चहा पिते, कारण ती आज
सात वाजले संध्याकाळचे, आज जरा चहा लेट झाला माझा, रोजच होतं ना ते.
ॲक्च्युली आज आमचा प्लॅन होता स्किन केअर करायचा आमचा तिघांचा, बट आमच्या आळशीपणामुळे तो झालाच नाही. पण आता आम्ही तो स्किन केअर उद्या करणार आहे. उद्याच ना? हां, आणि आम्ही त्याची फुल व्हिडिओ बनवणार आहे, तर ती पण व्हिडिओ नक्की बघा. अँड हे आमचे बेबी आहे, छोटंशा छोटंशा बेबी आहे, आणि ही बेबीची मोठी मोठी मम्मी आहे. ओके, तर जीजू आता कसुरी मेथी भाजताय. का बरं भाजताय ती? तुम्ही रेसिपी बघितली का मनाने बनवताय?
हो, एक
आज मास्टर शेफनी एक रेसिपी बघितली आहे रीलवर किंवा कुठेतरी बघितली आहे, तर ती रिक्रिएट करण्याचा आज थोडंसं भूत सवार है, बट ठीक आहे, it's okay, we should
दाखवू का रेसिपी? पाहिजे आहे का तुम्हाला? काय पाहिजे?
हमको तो हमको तो बैठ के मिल रहा है ना.
keep it up.
ही कसू ही कसुरी मेथीच आहे ना?
हो, ही कसुरी मेथी आहे.
हम्म.
ह्याला थोडंसं रोस्ट करून घेतलेली आहे.
मला असं वाटतंय तुला छानपैकी आपण मास्टर शेफचा किताब दिला पाहिजे, आणि कृपया करून ह्या गॅसवर करणे, कारण तो खूपच मोठा गॅस आहे, तर याच्यावर जर तू कुक केलं तर खूप बरं होईल.
हो, थोडीशी रोस्ट करून घेतली आहे. हो
Don't mind, माझा थोडा गॅस खराब आहे, बट ठीक आहे,
हो, ते आज संध्याकाळी आपण क्लीन करू.
नाही ते डोंट जज मी कर ना, डोंट जज मी.
डोंट जज मी प्लीज. ठीक आहे, हे इकडे ठेव आणि एक किताब देऊ आपण तुला मास्टर शेफचा. ठीक आहे,
कसला?
हां चल, मी पण येते ना मागं मागं.
थांबा इकडे मी घेऊन येते.
आता मला एक तुम्ही मदत करू शकता का?
नको नको. काय
कोणती? बोल.
तर हे बाळाचं डायपर आहे, मास्टर शेफची हीच टोपी आपण त्याच्या डोक्यात घालतो. ठीक आहे,
चल बाळा तिकडे चल.
आमच्याकडून ही मास्टर शेफची काय म्हणतात त्याला, क्राऊन, हा तुला बहाल करतोय शुभम, घे.
पदवी.
थोडा छोटा क्राऊन असेल हा, पण ठीक आहे. Chef chef in the house.
Okay,
Wow,
इकडचे पण इकडचे पण थोडे.
सो क्यूट आहे, छान दिसते तो.
हां ठीक आहे.
ठीक आहे, आता बनव. आता भाजीला एकदम भारी चव येईल.
हो, कारण की जीजू आता फुल फॉर्म मध्ये आलेले असतील,
येस,
हम्म.
त्यांना क्राऊन वगैरे सगळं भेटलंय तर.
असं खूप छान एकदम, खूप जास्त पण ह्याला रोस्ट नाही करायचं आहे, एकदम मिनिमम.
हम्म, हम्म.
एक त्याच्यामधनं एक असा फ्यूम येतो, ॲरोमा येतो, तो घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला समजून जाईल की आता ह्याचं बंद करायचं आहे आपल्याला फ्लेम म्हणून.
अरोमा. हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर बंद करू.
आणि हे हे कसलं आहे?
ही आहे टोमॅटोची प्युरी, ह्याच्यामध्ये टोमॅटो आहे, त्याच्यानंतर ग्रीन चिली आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं जिंजर टाकलं, कट करून टाकलेली आहे, त्याची पेस्ट आहे.
हम्म. हम्म. ओके ओके. हम्म.
ही पेस्ट बनवून ठेवायची.
ओके ओके. हम्म.
आता ह्याला आपण फक्त एक फोडणी द्यायची.
हम्म.
इकडं आपण ऑलरेडी दाल मखनी सगळं करून ठेवलेलं आहे, रेडी आहे.
हम्म. हो, ते पण दाखवा.
तिची शिट्टी पण झालेली आहे, हे पण तुम्ही ओपन करून पाहू शकता.
वाव,
मी काय म्हणते,
त्याच्यामुळे एक थिकनेस येतो एक
काय टाकलंय? राजमा.
राजमा.
हां हां.
राजमा, कारण की दाल मखनीमध्ये राजमा असतो, त्याच्यामुळे एक थिकनेस येतो त्याच्याला, त्याच्यामुळे टाकलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
मी काय म्हणते, हा चालू करूया.
आता आपण बनवायला चालू करूया.
मी काय ना, मूवी बघायचं का आज एक
हम्म. हो, एक छान बघू, कोझी मूवी बघू पण.
हो, बघूया.
ये जवानी है दीवानी की कबीर सिंग?
कम्फर्ट मूवी कबीर सिंग.
कबीर सिंग.
शुभम
जीजू.
कबीर सिंग.
हां बेबी, तू तुझ्या पकडायची, तुझ्या पण घ्यायचं.
आवडतो तुला? थोडं सगळ्यांना. तू नाही बघायची मूवी?
ते कसं माझ्याकडे का बरं यायचंय?
त्याला मासीकडेच यायचं, नुसतं मासीकडे जायचं. कशाला माझ्याकडे जायचं? हो, बाळाला कसं मासीकडेच यायचं होतं है ना.
काय झालं? <laughs> ए, मला माझी आवडती म्हणा, माझी फेवरेट आहे माझी.
ही ही
काय खाल्लं तू?
ही रेसिपी बघितली आहे शुभमने, मस्तवाली अशी, आणि तेव्हापासून त्याला ते बनवायचं है ना.
काय खाल्लं? काय खाल्लं?
येस.
मस्त दिसतोय यार शुभम, काही म्हण, तुझी कॅपच खूप भारी आहे.
जिकूला बघ ना कसे हे केलं मी, त्याला पी दिली ते बघ त्याचे हे. हा हा. याने काय खाल्लंय?
मला थोडंसं तुम्ही हे देसाल का,
काय
देचाल हो, देचो देता
लसूण? लसूण
दे चाल ना, आम्ही दे चाल,
देताल
लवकर द्या.
दे चाल.
That's it.
चालेल.
याच्यामध्ये आलं, जिरं, हळद आणि काय आहे, जिरंच का, आणि मोहरी, हे सगळं टाकलंय. ओके,
आणि याच्यातच कसुरी मेथी अशी टाका.
त्याच्यातच टाकायचे.
येस.
ओके, असं वाटतं की खूपच टेम्पटिंग होणार आहे हे, कारण की ऑफकोर्स जीजू the master chef winner बनवणार आहे ना. काय काय बाळाची आई बघा किती बिंदास बसली आज. आज कारण सगळ्या घरी तिला कोणाचंच काहीच टेन्शन नाहीये. राजवीर, हाय हाय हाय.
ही ग्रेव्ही आहे, त्यांनी टोमॅटो प्युरी जी हो- बनवली होती ती टाकली आता. आता याला शिजू द्यायचं आहे का थोडंसं?
थोडंसं.
किती वेळ?
त्याच्यावरती ऑइल येऊपर्यंत.
बस तेवढंच?
येस.
<coughs> ठसका येतोय आता.
हो.
मस्त दिसते तर आहे, बघू आता टेस्टला कशी ते. आता काय टाकलं? धणे पावडर आहे का?
कोरिया धने पावडर.
ओके. आणि रेड चिली. सो आता खूप वेट करावा लागतोय की कसं बनेल. राजवीर बघा.
ड्रॉवर उघडायला शिकलाय आता.
आता ड्रॉवर उघडायला शिकलाय. काय चालू आहे? काय राजवीर, काय ओरडतोय माझ्यावर?
डिश टाकली आहे का? ड्रॉवर मध्ये डिश असते का?
हो, त्याने ती डिश टाकली वाटतं. नाही राजवीर, काय ना कलवाच. हा, आमचं बाळा काहीतरी आता नवीन शिकलंय ओरडायचं सगळ्यांवर, तर आता सगळ्यांवरच ओरडत राहतं.
राजवीर,
हॅलो. इथे आता डाळ आणि राजमा प्रॉपरली मॅश करून घेतो. प्रॉपरली का थोडंफार ठेवतोय?
थोडंफार ठेवायचं.
Seventy five to eighty percent mash करून घेतोय. भाजीला पण आता छान उकळी आलेली आहे. आता लगेच टाकताय?
हो, आता असं टाकायचं, त्याच्यावरती ऑइल आलंय ना, टाकून द्यायचं मग.
हम्म, हम्म. ओके.
राजवीर, राजवीर,
हम्म. किती वेळ लागेल जास्तीत जास्त भाजी बनायला?
राजवीर.
तर मॅक्सिमम वीस मिनटं, ट्वेंटी मिनिट्स इनफ आहे.
आणि पोळ्या कोण करणार आहे?
पोळ्या आपली.
दीदी?
हो.
नाही, काकू येणार आहे आज.
काकू येणार आहे का? ओके, काकू येणार आहे पोळ्या करायला. म्हणजे आज कोणालाच काहीच काम नाही आहे. काकू करणार आहे, जीजू भाजी बनवताय. सो मी आणि दीदी मस्त फ्री. असं पण मी काय रोज काम करत नाही, बट थोडंफार कधीतरी. बट आज तर मी एकदमच फ्री आहे गाईज. तर आता मस्त वास तर छान येतोय भाजीचा. आता काय?
मला फक्त एक गोष्ट करून देशील का? कोथिंबीर कापून देशील?
ओके.
कोथिंबीर सोललेली आहे, वरती काढून दिलीस तरी पण इनफ आहे.
हम्म. ठीक आहे, कोथिंबीर कापून देते आता.
आता फक्त आपल्याला थोडासा गरम मसाला ऍड करायचा आहे वरून.
तुम्ही क्रीम ऑर्डर केलेली आहे का?
क्रीम आहे माझ्याकडे.
आहे का? ओके, तर आता क्रीम पण आहे आमच्याकडे. आता मस्त बनवतो आम्ही भाजी.
वाव, आज मी काहीतरी रेअर व्ह्यू बघतीये. रेअर व्ह्यू धनु काम करतानाचा. हा व्ह्यू फार काय म्हणतात ना, कधीतरीच दिसतो हा.
कधीतरीच दिसतो का?
आणि हे काम कोणी केलंय? शुभमने.
जराशी टेस्ट घ्यावी.
बनली आहे.
माय गॉड,
दुसरा चाकू आण ना, कोथिंबीर खूप मोठी मोठी कापली होती.
ते काय व्हाईट व्हाईट काय टाकलंय?
बटर.
बटर.
तर मस्त याच्यावर थोडी कोथिंबीर टाकू, which is my favourite part.
Actually भारी झाली आहे,
खूप सारी कोथिंबीर टाकू.
मला आवडली यार खूप. कशी आहे?
टेस्टी आहे.
वाव. आणि शेफची कॅप तो काढून टाकली आहे, त्याबद्दल काय तुझं म्हणणं आहे?
हम्म. त्या कॅपची बेइज्जती केली तुम्ही.
मी दिलेला किताब जी तू हा बेइज्जती केली आहे.
काय झालं?
किती गरम आहे ते.
धनू, शुभमकडे बघ ना.
हा, त्याच्यामध्ये खूप मोठी कोथिंबीर पण टाकली.
ए हा नॉडी नाही दिसत आहे काय बघ ना.
नॉडी
अगं या नॉडी नॉडी
नॉडी.
हा, नॉडी कोण आहे?
अच्छा तू वेगळ्या जमान्यात, तू जेनझी आहे ना, मी विसरली.
कोण नॉडी कोण आहे? But I don't know.
Noddy was one cartoon.
अच्छा ठीक आहे.
तू बघितलंच नाही ना नॉडी?
नाही, मी फर्स्ट टाइम ऐकलं. मी डोरेमॉन बघितलंय,
हो कारण तू जेनझी आहे ना म्हणून.
अजून ते पण बघितलंय मी, अं, छोटा भीम, Tom and Jerry,
ते तर
सारखं
Oggy and the Cockroach आवडायचं मला जास्त, आणि डोरेमॉन.
वाव यार.
मला खूप जोरात चटका बसला आता बघितलं, हे माझ्यामुळेच निघालंय.
दूध टाकणार आहे त्याच्यात?
थोडस.
दूध टाकतात? तू वेगळी रेसिपी पाहिली आहे का? सगळंच छान.
हो, येस
दूध टाकतं थोडंसं त्याच्यात. तर याच्यामध्ये क्रीम टाकलेली आहे, व्हाईट व्हाईटवाली. भाजी मस्त टेस्टी दिसते आणि आहे पण टेस्टी. आम्ही सगळ्यांनी थोडी थोडी टेस्ट करून बघितली ना.
येस.
तर आणि आमचा मूवी बघायचा जो प्लॅन होता तो तसाच, बट मूवी चेंज झालाय, कारण कबीर सिंग नेटफ्लिक्सवरून निघून गेलेला आहे आणि प्राईमचं सबस्क्रिप्शन यांच्याकडे नाही आहे, बट माझ्याकडे आहे आणि पण ते नाशिकला आहे.
नको राजवीर,
तर आता आम्ही दुसऱ्या मूवीवर शिफ्ट झालोय, ते म्हणजे <laughs> माय फेवरेट वन, ये जवानी है दिवानी.
म्यूट कर, कॉपीराईट येईल.
हा
म्यूट कर, कॉपीराईट येईल. मी गाणं म्हणते.
येईल का?
बन्नो रे बन्नो.
राजवीर, तुझी मम्मा बघ काय करते. राजवीर, ए राजवीर, राजवीर, हे बाळ यार, यांनी बघ ग किती सांडवून ठेवलं नाही, ओलं केलंय हे.
मी बॅकग्राऊंड म्युझिक देते ना. नको ना, घे ना ते त्याच्याकडनं.
राजवीर, तुला मज्जा येते का ते करायला? ओके, तर आता जीजू खाली गेले होते आणि त्यांनी माझी फेवरेट गोष्ट आणली, ती म्हणजे मसाला पुरी. तर आता व्लॉगचा एंड करायचा आहे की काय करायचं आता?
टेस्टिंग नाही करायची का? जे एवढं मेहनत घेऊन बनवलंय ते कसं झालंय ते तर सांग.
ओके, हां, टेस्टिंग बाकी आहे. तर आता जीजू जेवायला बसतील आधी, मग आपण मस्त टेस्टिंग करू आणि रेट करू फूडला की कसं आहे काय आहे. सो चला आता मसाला पुरी खाऊ अँड then जेवायला बसू. राजवीर, तुला पाहिजे?
ओह शपथ, त्याला पाहिजे का ते बघ.
तुला पाहिजे? नाही, तुझं नाही आहे.
करा जीजू टेस्ट. छान आहे.
खूप मस्त आहे, खूप मस्त.
तिखट नाही गेलाय ना?
अजिबात नाही. हे इतकं सॉफ्ट आहे की राजवीर सुद्धा खाईल.
हम्म.
हम्म.
ओके, तर आता जीजू जेवण करतील, तोपर्यंत जिग्गूला आम्ही सांभाळू, म्हणजे राजवीरला. अँड आम्ही जेवायला बसलो की जीजू सांभाळतील. घरात बाळ असलं की असंच असतं, एक जेवतं एक सांभाळतं. तर आता जीजूचं जेवण झालं का तोपर्यंत आम्ही मूवी बघतो आणि मग आपण जेवण करू, मग मी टेस्टिंग करेल.
चल. बापले वेली आले पल्ला. ऑलमोस्ट जेवण झालंय. शुभम, मस्त होतं ना?
मस्त होतं.
तू सांग, तुझ्यासाठी स्पेशल बनवलं होतं, कसं वाटलं तुला? छान बनलं एकदम.
हा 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 मस्त बनलंय, एकदम टेस्टी, चटाकेदार. मी कधी पोळी खात नाही तर मी पोळी खाते स्पेशल या भाजी.
हो, भात खाणारा हा प्राणी आज पोळी खातोय.
प्राणी नाही, सगळ्यांना भात आवडतो.
मला नाही आवडत.
मग तू प्राणी आहे, तू आहे.
नाही.
खूप लोकांना भात आवडतो.
ठीक आहे.
हम्म.
दाल मखनी छान झाली आहे.
लसूण आला यार दाताखाली.
सो what, पण छान आहे ना ओव्हरऑल?
हा, ओव्हरऑल छान आहे, पण मला लसूण नाही यार, लसूण आला. आपण फ्रुटी आणली आहे ना, थोडी दे ना.
हो. तू खा तर खरी आधी थोडं, तेवढं दोन चपाती संपव.
हे बघ किती चालत आला
हो, क्यूट चालत आला एकदम.
राजवीर. पोली खायची? हम्म, पोली घे.
एक छोटासा तुकडा दे त्याला.
ओके गाईज, सो मी रात्री ब्लॉगची एंडिंग नाही केली कारण बाळ झोपलं होतं. बाळ का- रात्री खूप चिडचिड करत होते, त्याची तब्येत ठीक नाही म्हणून. सो आम्ही पण त्याच्यासोबतच लवकर झोपून गेलो होतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि अजून पण जर सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर सबस्क्राईब करा आणि माझ्या इंस्टाग्रामला पण फॉलो करा लवकरात लवकर. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.